नमस्कार मंडळी, विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या. या दोन्ही निवडणुकांमध्ये उबाठा सेनेला फारसं असं यश मिळालं नाही. लोकसभा निवडणुकीचं यश हे विधानसभेत वाढेल या आशेवर उबाठा सेना होती, पण लोकसभा निवडणुकीचं यश नेमकं काय होतं हे उबाठा सेनेला कळत होतं पण वळत नव्हतं. लोकसभा निवडणुकीचं त्यांचं यश हे त्यांचं यश नव्हतं, तर तो भाजपचा पराभव होता आणि म्हणून त्या पराभवातून कोणतरी विजयी झालेला पुढे येतो तसा उबाठा विजयी झालेला दिसत होता. पण ज्या वेळेस मुस्लिमांनी उबाठा सेनेला मत दिलं, हे उबाठा सेनेचं मत नव्हतं, त्यांनी भाजपला पराभूत करण्यासाठी उबाठा सेनेला मतं दिली होती आणि त्यामुळे त्यांचे खासदार निवडून आले होते. पण ते यश उद्धव ठाकरे स्वतःचं यश मानून बसले आणि तोच फॉर्म्युला, तोच मुस्लिमांना जवळ करण्याचा फॉर्म्युला त्यांनी विधानसभा निवडणुकीतही आजमायचं ठरवलं. पण मित्रांनो, त्यात धोके होते आणि ते धोके दिसत होते, पण असल्या दिसलेल्या धोक्यांकडे दुर्लक्ष करत उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक त्याच फॉर्म्युल्यावर लढली आणि इथे मात्र त्यांना मोठा फटका बसला. कारण आत्ताची उबाठा सेना पण पूर्वीची शिवसेना जिचा बेसच हिंदुत्व होता तो बेसच उद्धव ठाकरे यांनी वगळून टाकला आणि त्याचा मोठा फटका हा त्यांना विधानसभा निवडणुकीत बसला. उद्धव ठाकरे चारी मुंड्या चीत झाले. मी लहानपणी गावी गेलो होतो, अंगणामध्ये एक आंब्याचं झाड आहे आमच्या, त्याला फक्त तीनच आंबे लागले होते. मला ते आंबे हवे होते कारण पहिल्यांदाच आंबे बघत होतो झाडाला लागलेले आणि माझ्या मनात कुतूहल होतं की झाडाचा आंबा तो आपण बघायचा, काढून खाली बघायचा. बाबांनी सांगितलं तो का त्याला काढू नकोस, तो पिकलेला नाही, तू काढलास तर तो पुन्हा झाडावर जाणार नाही आणि तो त्याचा काहीही उपयोग होणार नाही. पण बालसुलभ दगड मारून ते तिन्ही आंबे खाली पडले. अगदी नवीन कोऱ्या त्या कैरी होत्या, त्याचा काहीही उपयोग झाला नाही. पण झाडावरचे आंबे खाली आले होते आणि ते पुन्हा झाडाला लागणं शक्य नव्हतं. आता पुढच्या मोसमापर्यंत वाट बघायची होती.
मंडळी, उद्धव ठाकरे यांचं तेच झालं. त्यांनी नेमकं हे जाणलं नाही की एकदा हिंदुत्व सोडलं की त्याचा फटका हा बसणारच आणि पुन्हा हिंदुत्वाकडे जायचं असेल तर पुढचा मोसम म्हणजे पुढच्या निवडणुका आणि त्याही निवडणुकीत आपलं हिंदुत्व जनता स्वीकारेल का हा प्रश्न आहे. हे एवढं सगळं सांगण्याचं एकच कारण आहे की आपला पराभव का झाला याचं आत्मपरीक्षण उबाठा सेनेने करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी उबाठा सेनेचे उमेदवार हरले किंवा जिंकले तिथे त्यांनी निरीक्षक पाठवले आणि जनतेकडून, शिवसैनिकांकडून नेमकं काय झालं याची माहिती घेतली. त्यावेळेस शिवसैनिकांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की हिंदुत्वचा बाजूला केल्यामुळे हा फटका बसलेला आहे, हिंदुत्व सोडल्यामुळे हा फटका बसलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला शिंदे यांच्या शिवसेनेचं हिंदुत्व हे तसंच आहे, भाजपचं हिंदुत्व तसंच आहे आणि त्यामुळे अनेक मतदार जो पारंपरिक दृष्ट्या शिवसेनेचा होता तो आता शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेला आहे, भाजपकडे गेलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की आता उबाठा सेनेला मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी पुन्हा हिंदुत्वाचा आधार लागणार आहे. पण शिवसैनिकाने हे कुठून सांगितलं हा खरा मुद्दा आहे. मंडळी, मुंबईतली एक जनता ही त्यामागचं खरं कारण आहे. ज्या वेळेस विधानसभा निवडणुकीला ही हे शिवसैनिक, उबाठा सेनेचे सैनिक हे घरोघरी जात होते त्यावेळेस त्यांना जनतेकडून हे ऐकावं लागायचं की तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे, तुम्ही आता हिंदू राहिलेला नाही आहात, तुम्ही मुस्लिमांचं लांगून चालन करताय. आता गंमत अशी आहे मित्रांनो की तुम्ही हिंदुत्व सोडलं असा प्रश्न जेव्हा आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना विचारला जातो त्यावेळेस ते त्यावर आमचं हिंदुत्व वेगळं म्हणून सांगून मोकळे होतात, कारण त्यांना प्रतिपक्ष प्रतिप्रश्न करणारे कोणी नसतात आणि जरी केला तरी ते वेळ मारून नेत असतात. पण जे उबाठा सैनिक निवडणुकीच्या काळामध्ये घरोघरी जात होते त्यांना हा प्रश्न विचारला जात होता, तुम्ही हिंदुत्व सोडलं, तेव्हा जेव्हा ते हे म्हणायचे की आमचं हिंदुत्व वेगळं आहे त्यावेळेस त्याला काउंटर केलं जायचं.
त्याला काउंटर केलं जायचं. मुस्लिमांचं अनुनय म्हणजे तुमचं हिंदुत्व का, हा प्रश्न विचारला जायचा. आणि तो प्रश्न विचारणारा सर्वसामान्य माणूस, त्याच्या मनातली खतखत, त्याच्या मनात त्याच्या चेहऱ्यावरचा राग हा तो सैनिक बघत होता, उबाठा सैनिक बघत होता. आणि त्याच वेळेस त्याला कळलं होतं की आता काही खरं नाहीये, आता काही खरं नाहीये. जो शिवसेनेचा पारंपरिक मतदार होता तो या सैनिकाला तोंडावर सांगत होता. आणि तिथून मित्रांनो या उबाठा सैनिकांच्या मनामध्ये हे फिट्ट झालं होतं की आपण जिंकत नाही, आपण जिंकत नाहीये. नंतर आता जे ईव्हीएम बद्दल बोलणं सुरू आहे, ईव्हीएम मुळे हरलो हा निर्णय कसा आहे, हा एवढा मोठा जनादेश कसा मिळाला, हे जेव्हा आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे बोलतात ना तेव्हा बॅक ऑफ the mind त्यांना हे माहीत असतं की आपल्या शिवसैनिकाने आपल्याला काय फीडबॅक दिलेला आहे, आपल्याला काय फीडबॅक दिलेला आहे हे त्यांना माहीत असतं. पण त्याची दखल घेतली गेली नाही. आता मित्रांनो बघा की हे जे अहवाल आले, जे उबाठा सेनेने निरीक्षक नेमले त्याचे अहवाल आले आणि ते अहवाल सगळे त्यांनी उद्धव ठाकरे यांना दिले असं बातमीत म्हटलंय. पण तो जो अहवाल तो तशाचा तसा काही वर्तमानपत्रांमध्ये वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला आणि त्यात शिवसैनिक काय म्हणतायत हे स्पष्ट लिहिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की निवडणुकीच्या काळात आमचं ऐकलं नाही म्हणून पराभव झाला, आता तरी आमचं ऐका, म्हणजे पर्यायाने जनतेचं ऐका, नाहीतर काही खरं नाही. आणि तुमच्यापर्यंत हे जायच्या अगोदर आम्ही हे प्रसिद्ध करतो, मीडियाला देतो, जेणेकरून एक शिवसैनिक म्हणून आमचा पराभव आम्हाला माहीत होता हे तरी लोकांना कळावं. आणि त्यातून नेतृत्वाला अक्कल आली तर नेतृत्वाने आपला स्थान बदलावा हे त्या सैनिकाला सांगायचं. आणि म्हणून तो जो गुप्त अहवाल आहे तो सरळ प्रसिद्ध झालेला आहे, उघड झालेला आहे. ही जी उबाठा सेने सैनिकांची तळमळ आहे ही तळमळ फुकट आलेली नाहीये, अचानक आलेली नाहीये मित्रांनो. ही जनतेने त्यांना तोंडावर नाकारल्यामुळे आलेली, तोंडावर नाकारल्यामुळे आली आहे. आणि म्हणूनच जनता ही फार महान असते.
तिच्या काठीमध्ये आवाज नसतो, पण ती काठी जेव्हा पडते तेव्हा वळ मात्र उठतात, जबरदस्त वळ उठतात. आणि तसेच वळ सध्या उबाठा सेनेवर उठलेले आहेत. आता यातून शहाणपणा घेऊन उबाठा सेना ही महापालिकेच्या निवडणुकीत फार काही करेल अशी आशाच नाहीये, आशा नाहीये. पण तुमचं हिंदुत्व वेगळं, आमचं हिंदुत्व वेगळं, यामध्येच ती अडकली जाईल, यामध्येच ती अडकली जाईल आणि तिथे त्यांचा पराभव हा निश्चित होईल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.